हाय, मी स्वाती आणि Vlog with Swati Musaleमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शॉपिंग, आम्ही काल काय काय शॉपिंग केली ते शेअर करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही, आम्ही काल trends आणि Zudio गेलो होतो, तिथं लेकरांचा धिंगाणा, आमची शॉपिंग, आम्ही काय काय बघितलं ते सगळा व्हिडिओ तुम्ही बघा. आणि व्हिडिओच्या शेवटी नंतर मी शॉपिंग काय घेतलं काय नाही, काय प्रोडक्ट कॉस्मेटिक काय घेतले किंवा ड्रेसेस काय घेतले, लेकरांसाठी काय घेतलं हे सगळं दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
लायन.
लायन फॉरेस्टमध्ये असते असं असते का? रोडवर असते का?
हे बघ, तिथं लिहून आहे लायन.
तिथं ते पोस्टर आहे. कॅपुचिना
बनाना.
बनाना कोणता आहे रे ते? हा गौरव, लिरी लिली.
पुदिना बना. लाली लाला लिली लिली लाली लाला.
हो हा.
Chimpanzee banana. Chimpanzee banana. Chape chape. Tum tum sa hui pui pui batabi. Bye bye batabi. Lily la lila. Lily la.
बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही डुग्गू आणि गौरवची अशीच मस्ती बघितली असेल. तर मग आम्ही निघालो, एक आमच्या घरापासून एक पाच सहा किलोमीटर असेल मेन मार्केट, आणि trends आहे ते मेन मार्केटमध्येच आहे, तुम्ही बघू शकता. या चौरस्त्यावरच trends आहे. चला तर मग आता आम्ही पोहोचलो trends. कधीही आम्ही बाहेर येताना मोठ्या दोघांना घरीच ठेवतो आणि छोट्या दोघांना सोबत घेऊन येतो. म्हणजे चौघं घरी राहिलं की मग त्यांचं भांडणं वगैरे चालू असतं, मग बाहेर जास्त वेळ आपण काही बघूही शकत नाही रिलॅक्समध्ये, म्हणून या दोघांना घेऊन आलं ना आरामात जाऊ शकतो आम्ही.
सिम्पल पण ते लुक पण खूप भारी येते हा. ते आता याच्या अगोदर घेतलेला कलर आहे बघ ते. हम्म, काढ बघू. सुंदर वाटायला या.
एक तर ट्रेडिशनल आणि थोडा वेस्टर्न टच मध्ये
हा, कलर पण किती प्रिटी आहे.
सध्या ट्रेंडिंग कलर,
<laughs>
ब्राऊन कॉफी कलर खूप चालायलेत ताई.
हो हो, तशात बघती का ब्राऊन कलर, ते चॉकलेटी वगैरे थोडे असे.
हे डार्क
हे कुठे आलं रे?
इथं काही कॉर्ड सेट होते, म्हणजे पॅन्ट आणि टॉप एवढंच. पण रेट खूप जास्त वाटत होते आणि रेटच्या मानाने क्वालिटी तेवढी काही नव्हती आणि मेन म्हणजे व्हरायटी नव्हती, त्यात कलर्स वगैरे नव्हते. परत या प्रिंटचे पण आवडले, मी ट्राय करायला एक दोन घेतले यातले, पण घातल्यावर याचं लुक पण येत नव्हतं. हे रेडवाला तुम्ही बघू शकता, थोडा डल वाटत होता. त्यानंतर यात दुसरा सी ग्रीन आणि व्हाईट कलरमध्ये एक होता. परत हे स्वेटर, ह्याचा रेट किती होता माहिती नाही, रेट काही दिसला नाही, पण मस्त होते स्वेट स्वेटर इतके लाईट वेट होते. पण आम्हाला थोडं झिपवाले बघायचे होते, तर तसे इथं नव्हते.
वर असेल तिथं लिहून मग.
या बळे
लाईट वेट
माझी मम्मा.
कुर्तीच आहेत का? हम्म.
शर्ट टाईपमध्ये आहे. अशी पण छान वाटते फ्लोरल.
<laughs> भारी.
इथं माझं ट्राय करणं चालू होतं.
हम्म, तिथं मध्ये पण बघले आम्ही.
हे प्रिंट छान वाटत होते, पण घातल्यावर तेवढे विशेष वाटले नाही. डेली यूजला छान आहे, स्मूथ प्युअर कॉटन. हा सेट आवडला मला, पण याच्यावर चुन्नी नव्हती म्हणून हा कॅन्सल केला.
चुन्नी आहे का?
चुन्नी नाही ना, मला चुन्नी आहे वाटत.
नाही नाही. हम्म, हम्म.
ओनली पॅन्ट आणि अरे काही कॉम्पिटिशन आहे का? इकडे बघा, मम्माकडे बघा, हाय करा.
हात गेलाच हा.
जाणारच.
चल चल, इधर अपना कुछ काम नहीं है. याच्या तिकडल्या साईडचा आहे बघ. कितीही वाव करून काही फायदा नाहीये. हा, हे ह्याच्यानंतर नाही नाही, इथं फायदा नाही. चल ते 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 साईडला आहे ना त्या सेक्शन मध्ये चल. हा इथं आहेत बघ आपल्या कामाचे.
प्रणूला आणि सौरभला स्वेटर बघायचं होतं, झिपवालं हुडीवालं, पण बिलकुल व्हरायटी नव्हती इथं.
हे आहेत.
हळू हळू इकडे बघा, हाय करा बडी मम्माला. आई उठा.
हम क्या करेंगे भाई?
हे छान वाटत.
हम्म.
झिरो फोर
हम्म. ॲक्सेसरीज छान असते तर, पण थोडं प्राइस जास्तच असते ग. हो ना, पण छान असते वेस्टर्नच्या ह्याच्यामध्ये मॅच व्हायसारखे असते बघ छान.
हो चला. इथंच थांबा, चला, थांबा थांबा. हळू रे.
Trendsमध्ये आम्हाला काही आवडलं नाही, कारण यावेळेस बिलकुल व्हरायटी नव्हती. तर मग आम्ही तिथून गेलो Zudio. तर बघूया Zudio काय काय आहे. आणि आम्ही फर्स्ट टाईम Zudio चाललोत. रिसेंटच Zudio इथं आलेला आहे आणि Zudio आमच्या घरापासून थोडं जवळच पडतं. चला तर मग आता जाऊया Zudio शॉपिंगला. बाहेरून तितकं मोठं वाटत नाही, पण मध्ये गेल्यावर बघितलं तर इतका मोठा एरिया होता, इतकी व्हरायटी होती, पण ट्रेडिशनलमध्ये नव्हती, वेस्टर्नमध्ये भरपूर व्हरायटी होती. आणि इथे हे इयरिंग, क्लचर्स, ब्रासलेट्स वगैरे इतके छान छान होते ना, आणि कमी रेटमध्ये ॲज कम्पेअर टू trends इथं खूप रिझनेबल होतं.
हम्म.
काही ड्रेसेस इथं ट्राय करून बघितले, पण ते काही आवडले नाही. चला म्हणलं मग ज्वेलरीज बघूया आता. तर ज्वेलरी, क्लचर्स असं काही बघितलं. त्यानंतर बिलिंग केली, छोटी मोठी शॉपिंग करून आम्ही घरी आलो.
तुम्ही व्हिडिओ तर बघितला असेल, आता प्रोडक्ट रिव्ह्यू बघा, म्हणजे ड्रेसेस बघा आम्ही काय घेतलेत ते. आणि मी हा व्हिडिओ टेरेसवर म्हणजे आमच्या फर्स्ट फ्लोअरवर येऊन शूट करत आहे. मस्त सगळं मोकळं आहे, बघू शकता तुम्ही. म्युझिक.
चला, पहिल्यांदा मग आम्ही ट्रेडिशनल ड्रेसेसच आम्हाला बघायचे होते, पण ट्रेंड्समध्ये ट्रेडिशनल ड्रेसेस बिलकुल यावेळेस व्यवस्थित नव्हते आणि विंटर वेअर पण तेवढं काही विशेष वाटलं नाही. पण एक वेस्टर्नमध्ये लॉंग गाऊन म्हणा किंवा मॅक्सी ड्रेस खूप सुंदर होता. तर मग आम्ही ताईसाठी तो ड्रेस घेतलाय. मॅक्सी ड्रेस आहे, थांबा मी तुम्हाला लावून दाखवते. खूप सुंदर आणि मस्त प्युअर कॉटनचा ड्रेस आहे हा. हा छान असा ऑफ व्हाईट आणि ब्ल्यू कलरचा ड्रेस, मॅक्सी ड्रेस आहे. घेर पण याचा खूप छान आहे. असे तीन लेअर आहेत याला. स्लीव्हजला पण मस्त लेयर्स दिलेले आहेत असे. याची ॲक्च्युअली कॉस्ट चांगलीच होती, दोन हजार दोनशे समथिंग, पण आमच्याकडे कुपन होते मागच्या वेळेसचे, तर हा आम्हाला कुपनमध्ये पंधराशेला पडलाय. त्यानंतर हा पिंक कलरचा शॉर्ट कुर्ती, पिंक कलरचा टॉप म्हणा किंवा शॉर्ट कुर्ती आहे, हे पण ताईसाठीच घेतलेली आहे. छान वाटली ही, फाईव्ह हंड्रेडला पडली. मस्त आहे हिचा क्लॉथ वगैरे. त्यानंतर हा एक ब्ल्यू कलरचा टॉप आहे, कुर्ती आहे, हे डेली वेअरसाठी घेतलेली आहे. छान वाटली याची प्रिंट वगैरे, एकदम फ्रेश वाटलं. हा पॅन्ट घेतलाय आम्ही, हाही trends मधूनच घेतलाय. असा फेड कलरचा पॅन्ट त्याच्याकडे नव्हता. त्यानंतर ही एक शॉर्ट, ही प्रिंटेड शॉर्ट खूप आवडली ताईला म्हणून ही घेतली. ही पण प्रणवसाठीच घेतली आम्ही. एकदम मस्त आहे, प्युअर कॉटन आहे. ही समथिंग सिक्स हंड्रेडच्या जवळ पडलेली आहे ही. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे तिथं काही ट्रेडिशनल ड्रेसेस नव्हते आणि डेली वेअरचे पण कॉटन कुर्तीज वगैरे तेवढ्या काही विशेष नव्हत्या, म्हणून आम्ही जास्त काही घेतलं नाही. पण trends आम्ही दोन हे लिपस्टिक घेतल्यात. खूप सुंदर शेड आहेत. म्हणजे काल आम्ही तिथं ट्राय केल्या, हाताला पण थोडंसं ट्राय करून बघितलं, कंप्लीट नाईटपर्यंत ते होत्या. एकदम छान आहे. एक चॉकलेट झिरो वन म्हणून शेड आहे आणि हा वाला प्लम झिरो सिक्स. तुम्हाला ही एक लिपस्टिक मी काढून दाखवते कशी आहे. खूप सुंदर शेड आहे, आवडला. आणि रेट पण जास्त नाही, रिझनेबल, टू हंड्रेडची एक पडली आम्हाला.
त्यानंतर ही पण दाखवते मी. मग trends आम्ही Zudio गेलो. तर Zudio पण ट्रेडिशनल ड्रेसेस बिलकुल छान नव्हते, कॉटनच्या कुर्तीज वगैरे बिलकुल छान नव्हत्या. वेस्टर्नमध्ये भरपूर व्हरायटी होती, पण आम्हाला वेस्टर्न काही घ्यायचं नव्हतं, म्हणून आम्ही थोडं कॉस्मॅटिक्स बघितले, थोडं ज्वेलरी म्हणा, क्लचर्स असं काही बघितलं. तर कॉस्मॅटिक्समध्ये जास्त काही नाही घेतलं आम्ही, क्लच घेतले. क्लच खूप छान वाटले. हे थ्रीचं पॅक आहे तीनचं, आणि हे तीनचं पॅक आहे. हे पॅक म्हणजे सेवन्टी नाईन सेवन्टी नाईन रुपीजला हे पडलं आहे. हे पण सेवन्टी नाईन रुपीज खूप परवडले. बाहेर घ्यायला गेलं तर एक क्लचर तीस चाळीस रुपये सांगतात आपल्याला, आणि क्वालिटी पण मस्त आहे याची. त्यानंतर इयरिंग घेतले आम्ही, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे हे ट्रॅडिशनलवर खूप छान जाईल, ड्रेसेसवर आणि साडीवर पण. आणि घालतो म्हणलं तर आपण हे इंडो वेस्टर्नवर पण घालू शकतो. मला काढून दाखवते मी. हे पण नाईन्टी नाईन रुपीजला पडले आम्हाला. घालून दाखवते मी कसे वाटतील ते. आणि हा ह्याच कलरचा ड्रेस पण मी घातलेला आहे. एकच इयरिंग तुम्हाला घालून दाखवते. रिंग घेतले, हे फोर्टी नाईन रुपीजला पडले आम्हाला. हे हे पण फोर्टी नाईनलाच पडले आम्हाला. असे मल्टी कलर आहेत त्यात. थांबा तुम्हाला काढून दाखवते.
कोणत्याही ड्रेसेसवर जातील म्हणून असे मल्टी कलरचे घेतलेत, छान वाटले एकदम. दुसरं तर काही व्यवस्थित भेटलं नाही, ड्रेसेस पण भेटले नाही, पण एक चप्पल आवडली मला, मग ही चप्पल घेतली. एकदम मस्त आहे आणि या पॅटर्नमध्ये मला खूप आवडते. मॅक्झिमम माझ्याकडे अशामधूनच असते. ही दोनशे नव्याण्णवला पडली. क्वालिटी पण मस्त आहे, रफ अँड टफ आपण यूज करू शकतो. त्यानंतर येताना सागर सुपर मार्केटवरून या मिल्टनच्या दोन बॉटल आणल्या, एक प्रणवला आणि एक गौरवला. छान आहे, मिल्टन म्हणल्यावर क्वालिटी असणारच, बघू शकता. ही प्रणूसाठी आणि ही सिपरवाली गौरवसाठी. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे आदिलाबादच्या जवळपासचे आहेत त्यांनी Zudio ला नक्की व्हिजिट करा. चला, आमची तर जास्त काही शॉपिंग झाली नाही, पण जेवढी झाली तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी माझा व्हिडिओ थांबवते आणि तुम्हाला एक क्लिप दाखवते की आमच्या लेकरांचं खेळणं कसं चालू आहे. तुम्ही खाली बघू शकता, त्यांची विहीर बांधणं चालू आहे, <laughs> शेती बनवणं चालू आहे. हाय करा.